शेअर मार्केटचा बादशाह ज्या व्यक्तीला समजले जाते त्या व्यक्तीनं सोन्यात एक रुपयाही कधी इन्व्हेस्ट केला नाही. होय, हे खरं आहे. पण ते असं का, ते आजच आपण पाहणार आहोत. सध्या सोन्याच्या भावात सातत्याने होत असलेल्या वाढीकडे सर्वसामान्यांपासून इन्व्हेस्टर पर्यंत सर्वांचेच लक्ष लागले आहे. गेल्या काही दिवसात सोन्याच्या भावाने विक्रमी पातळी गाठली असून त्यामुळे लोकांना सोने खरेदी करणे अधिक कठीण झाले आहे. अलीकडच्या काळात सोन्याच्या भावात झालेली वाढ बघितली तर सोन्याने आता नव्वद हजार रुपये प्रति दहा ग्रॅमची पातळी गाठली आहे. तसेच चांदीच्या भावानेही किलो मागे एक लाख पाच हजारांचा टप्पा पार केला आहे. त्यामुळे अनेकांमध्ये फोमो देखील तयार झालाय की आता सोन्यात इन्व्हेस्टमेंट करावीच लागते. गेल्या काही वर्षात सोन्याने इन्व्हेस्टर्सला जवळपास दुप्पट रिटर्न्स दिले आहेत, थेट डबल पैसा. पण असं असताना ज्यांना शेअर मार्केटचा बादशाह समजलं जातं त्या वॉरन बफेंनी मात्र सोन्यात इन्व्हेस्टमेंट केली नाही. असं का? ती कारण आपण समजून घेणार आहोत. परंतु तुम्हालाही बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की नक्की पैसा लावायचा आहे कुठे? अशा वेळी वेळोवेळी तुम्हाला Paisa Pani मदतच करते. त्यामुळे तुमचे असेट वाढवायचे असेल तर तुम्ही Paisa Pani चॅनलला सबस्क्राईब करणे मस्त आहे. चला तर मग तुम्ही सबस्क्राईब केलंय असं समजून वॉरेन बफेंची स्ट्रॅटेजी समजून घेऊया. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे सोन्यासाठी खरंच सोनेरी वर्ष ठरले. भारतात सोन्याचे भाव सतरा टक्क्यांनी वाढले आहेत, तर जगभरातही सोन्याने तीन हजार प्रति अंश डॉलर्सचा टप्पा गाठला आहे. यामागचं कारण म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांचे टॅरिफ धोरण. तसेच आजकाल जगभरातील मोठ्या देशांचा जीडीपी घसरतोय, भूराजकीय तणाव वाढलाय आणि लोकांना सुरक्षित इन्व्हेस्टमेंट हवी आहे. त्यामुळे सोनं हा असा मित्र समजला जातोय जो संकटात तुम्हाला साथ देईल. त्यामुळे सोन्यातील इन्व्हेस्टमेंट वाढली आहे. भारतासारख्या देशात तर सोन्याचं महत्त्वच वेगळं आहे. इथे सोनं फक्त इन्व्हेस्टमेंट म्हणून पाहिलं जात नाही, तर त्याला भावनिक महत्त्व देखील दिलं जातं. लग्नात, सण उत्सवात सोनं म्हणजे संपत्ती आणि सौभाग्याचं प्रतीक समजलं जातं. यंदा सोन्याने शेअर मार्केटला आणि बॉन्ड्सना रिटर्न्सच्या बाबतीत मागे टाकलं आहे. शेअर मार्केटने इन्व्हेस्टर्सचं नुकसान केलं आणि बॉन्ड्सनी फार काही दिलं नाही, पण सोनं मात्र चमकलं. लोक म्हणतात सोनं घ्या कारण ते कधीच वाया जात नाही. पण एक माणूस आहे जो याच्याशी सहमत नाही, तो म्हणजे वॉरन बफे. वॉरन बफे हे जगातील सर्वात यशस्वी इन्व्हेस्टर्स आहेत. त्यांची कंपनी बर्कशायर हॅथवेची अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. पण सोन्याबद्दल त्यांचं मत काय आहे ते पाहूयात. ते म्हणतात सोनं हे निरुपयोगी ॲसेट आहे जे काहीच कमवत नाही आणि कमवून देत नाही. त्यांनी दोन हजार अकरा मध्ये त्यांच्या शेअर होल्डर्सना एक पत्र लिहिलं होतं. त्यात त्यांनी सोन्याचे दोन दोष सांगितले होते. ते म्हणजे सोने उपयोगी नाही आणि ते वाढतही नाही. जर तुम्ही एक अंश सोनं घेतलं तर शंभर वर्षांनी ते फक्त एक अंशच राहील असं त्यांचं मत आहे. वॉरेन बफे यांना असं वाटतं की इन्व्हेस्टमेंट ही अशी गोष्ट आहे जी तुम्हाला काहीतरी रिटर्न्स देते. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या कंपनीत इन्व्हेस्टमेंट केली तर ती नफा कमवते आणि वाढते, पण सोनं ते फक्त बसून राहतं. वॉरेन बफे म्हणतात सोनं तुम्हाला फक्त पाहत राहतं पण काहीच करत नाही. त्यांनी एकदा सीएनबीसी ला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं की सोनं घेऊन बसणं म्हणजे फक्त त्याच्याशी बोलणं, पण ते काहीच उत्तर देत नाही. आता तुम्ही म्हणाल पण संकटात सोनं उपयोगी पडतं ना? हो, पण वॉरन बफे यांना असं वाटतं की संकटातही सोनं तुम्हाला काहीच उत्पन्न देत नाही. त्याऐवजी ते सांगतात की तुम्ही कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, कारण कंपन्या संकटातही टिकतात आणि वाढतात. मित्रांनो, गेल्या दोन वर्षात सोनं जवळपास दुप्पट झालंय. यामागची कारणं सुरुवातीला पाहिली, पण यामागचं आणखी एक महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे सेंट्रल बँका आणि खास करून चीन सारखे देश सोने खरेदी करत आहेत. ते अमेरिकी डॉलर पासून दूर जायला लागलेत. भारतातही लोक सोन्याकडे धावतायत, कारण Share Market अस्थिर आहे आणि महागाई पण वाढत चालली आहे. Bank of America, city group सारख्या मोठ्या बँक म्हणतायत सोनं अजून वाढणार आहे, कारण जगभरात अस्थिरता निर्माण झाली आहे. पण वॉरेन बफे यांचं म्हणणं वेगळं आहे. दोन हजार वीस मध्ये कोविडच्या काळात त्यांनी बॅरिक गोल्ड नावाच्या सोन्याच्या खाणकाम कंपनीत थोडे पैसे इन्व्हेस्ट केले होते. लोकांना वाटलं, अरे वॉरन बफे आता सोन्यावर विश्वास ठेवतायत, पण सहा महिन्यातच त्यांनी इन्व्हेस्टमेंट काढून घेतली, कारण त्यांना सोनं नाही तर ती कंपनी हवी होती जी प्रॉफिट कमवून देते. ते सोन्याच्या धातूत नाही तर उत्पादन करणाऱ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. तर मित्रांनो, या चर्चेतून आपल्याला हेच शिकायला मिळतंय की कोणतीही इन्व्हेस्टमेंट, सोनं असो किंवा Share Market, यांचं स्वतःचं वेगळं महत्व आणि मर्यादा आहे. सोनं आपल्याला भावनिक सुरक्षितता देतं, तर Share Market म्हणजे वाढीचे आणि प्रॉफिट कमवण्याचे साधन आहे. परंतु जरी सोन्याने दुप्पट रिटर्न्स दिले असतील तरी वॉरेन बफे यांचा असा विश्वास आहे की चांगला पैसा कमवण्यासाठी कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणे अधिक फायदेशीर आहे. आर्थिक संकटाच्या काळात कुठे इन्व्हेस्टमेंट करावी किंवा कोणते इन्व्हेस्टमेंट असेट चांगले की वाईट याचा विचार न करता तुमचा पोर्टफोलिओ बॅलन्स असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्हाला लॉंग टर्म मध्ये वाढ आणि स्थिरता हवी असेल तर चांगल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करा आणि तुम्हाला जर जास्त सुरक्षितता हवी असेल तर तुम्ही सोन्याचा विचार करू शकता. सोनं आणि Share Market या दोन्हींचं स्वतःचं वेगळं महत्व आहे. वॉरेन बफे यांच्यासारखा शेअर मार्केटचा बादशाह सोन्यात इन्व्हेस्टमेंट करत नाही तर भारतासारख्या देशात सोनं म्हणजे भावना आणि सुरक्षिततेचं प्रतीक आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की तुमची इन्व्हेस्टमेंट ही तुमच्या ध्येयांवर आणि गरजांवर अवलंबून आहे. तुमच्या या प्रवासात तुम्हाला साथ देण्यासाठी Paisapani नेहमीच तुमच्या सोबत आहे. जर तुम्हाला अशी महत्वाची माहिती आणि इन्व्हेस्टमेंटच्या आयडिया हवे असतील तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या असेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहात, सोनं की Share Market. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा आणि Paisapani सोबत राहा. धन्यवाद.